नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र होमगार्ड भरती निघालेली आहे. या संदर्भात ऑनलाईन अर्ज जो आहे हा तुम्ही मोबाईलवरती घरबसल्या करू शकता. तर हा अर्ज जो आहे हा कशा रीतीने करायचा याविषयीची संपूर्ण अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला, व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. चला तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सुरू करूया. तर यामध्ये जे आहे मित्रांनो, एक सूचना त्यांनी दिलेली आहे की उमेदवारांनी पथक किंवा उपपथक निवडताना आपला निवासी पत्ता ज्या जिल्ह्यातील आहे त्याच जिल्ह्यामध्ये अर्ज करायचा आहे व त्या तालुक्यातील नजीकचे पथक किंवा उपपथक निवड करावे. तसेच पोलीस स्टेशन निवड करताना आपला निवासी पत्ता ज्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतो तेच पोलीस स्टेशन जे आहे हे निवडायचं आहे. अन्य जिल्हा तसेच तालुक्यातील पथक किंवा उपपथक निवड केल्यास सदर अर्ज जो आहे हा अपात्र ठरवण्यात येईल. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही ज्या जिल्ह्याचे रहिवासी आहात तोच जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तर तुमचा जिल्ह्याचं नाव या ठिकाणी आलं नसेल तर मित्रांनो काही दिवसांनी या ठिकाणी ऑप्शन येऊन जाईल. सध्या 24 जिल्ह्याचे नावं जे आहे यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तर मी इथे एक्झाम्पल म्हणून अमरावती जिल्हा निवड करतो. यावरती क्लिक केल्यानंतर येथे युनिट विचारलं आहे, तर जे काही आहे मी हेडक्वार्टर अमरावती सिलेक्ट करतो. यानंतर विचारलं आहे पोलीस ठाणे, तर मी इथे जे काही असेल ते सिलेक्ट करतो. तर मी इथे भातकुली केलं आहे. यानंतर येथे विचारलं आहे तुमचं आडनाव काय आहे, तुमचं नाव काय आहे आणि तुमचं वडिलांचं नाव काय आहे. हे जे फुल नेम आहे हे तुम्हाला फक्त आणि फक्त इंग्रजीमध्ये भरायचं आहे. यानंतर तुमचं जेंडर काय आहे, तुम्ही पुरुष आहात की स्त्री, ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. यानंतर येथे विचारलं आहे तुमचा आधार कार्ड नंबर, तर येथे तुमचा जो काही 12 आकडी आधार कार्ड नंबर असेल तो तुम्हाला या रकान्यात भरायचा आहे. हे झाल्यानंतर येथे विचारलं आहे एज्युकेशन, तर मित्रांनो या भरतीसाठी किमान 10वी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही एज्युकेशन जे आहे 10वी टाकू शकता किंवा तुमचं जास्त एज्युकेशन झालं असेल, 12वी असाल, ग्रॅज्युएट असाल, पोस्ट ग्रॅज्युएट असाल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर तुम्ही तुमचं जे काही एज्युकेशन आहे ते या ठिकाणी निवडू शकता. यानंतर विचारलं आहे तुमचा परमनंट ॲड्रेस, तर जो काही तुमचा येथे परमनंट ॲड्रेस आहे तो तुम्ही या रकान्यामध्ये भरू शकता. जसं की मी इथे ॲट पोस्ट आणि पुढची इन्फॉर्मेशन टाकतो, तर ते जे काही आहे ते ॲड्रेसची डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर विचारलं आहे प्रोफेशन, तर तुम्ही सध्या मजूर म्हणून काम करत आहात का, तुम्ही शेतकरी आहात का, तुमचा स्वतःचा व्यवसाय आहे का, प्रायव्हेट जॉब आहे का, गव्हर्नमेंट जॉब आहे का, महिला उमेदवार असाल तर हाऊसवाईफ आहात का, डॉक्टर आहात का, ॲडव्होकेट आहात की अदर काही आहे, तर त्याबद्दल जे काही तुम्ही ऑप्शन आहे हा निवडू शकता. यानंतर इथे विचारलं आहे तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर अशा प्रकारे जो आहे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकू शकता. यानंतर येथे ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID कसा टाकायचा, तर तुमचा जो काही ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड मेल ID आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर मी जस्ट एक्झाम्पलसाठी येथे तुम्हाला टाकून दाखवतो. तर येथे बघू शकता मी ईमेल ID टाकलेला आहे. हा ईमेल ID टाकल्यानंतर जे आहे तुम्हाला विचारलं आहे नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट्स, तर तुमच्याकडे टेक्निकल सर्टिफिकेट्स किती आहे. आता टेक्निकल सर्टिफिकेट्सबद्दलची एक पात्रता त्यांनी सांगितलेली आहे. तर मी तुम्हाला जाहिरात ओपन करून दाखवतो. तर या जाहिरातीमध्ये जे आहे तांत्रिक अर्हता म्हणून जे आहे हे ऑप्शन्स दिलेले आहे. समजा तुम्ही ITI pass out असाल तर त्याबद्दलची माहिती देऊ शकता, त्यासाठी तुम्हाला 2 गुण दिले जातील. समजा तुमच्याकडे जड वाहन चालक परवाना असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला गुण दिले जातील. तर अशा प्रकारे समजा तुमच्याकडे 2 सर्टिफिकेट्स असतील तांत्रिक अर्हतेचे, तर यामध्ये तुम्हाला 3 गुण दिले जातील. 3 सर्टिफिकेट्स असतील तर 4 गुण, 4 सर्टिफिकेट असतील तर 5 गुण, 5 सर्टिफिकेट असेल तर 7, 6 असतील तर 8 आणि 7च्या 7ही सर्टिफिकेट असतील तर तुम्हाला 10 गुण दिले जातील. तर आता जे काही आहे ते तुमच्याकडे डिपेंड आहे. मॅक्सिमम लोकांकडे ITIचं सर्टिफिकेट असू शकते किंवा सर्वात जास्त जड वाहन चालक परवाना असू शकते. तर यामध्ये जेव्हा तुम्ही अर्ज भरत आहात तर येथे विचारलं आहे की तुमच्याकडे अशा प्रकारे तांत्रिक अर्हता जी आहे ही किती आहे. जर 1 असेल तर तुम्ही 1 सिलेक्ट करा, 2 असेल तर 2 करा. 2 केलं तरी देखील तुम्हाला येथे ऑप्शन्स येत नाही की टाकायचं काय आहे किंवा ते तांत्रिक सर्टिफिकेट्स कोणकोणते आहे. त्यानंतर विचारलं आहे तुमचा जन्मतारीख काय आहे, तर जे काही तुमची जन्मतारीख आहे ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. यानंतर विचारलं आहे तुमची हाईट. आता पुरुष उमेदवारासाठी कमीत कमी 162 सेंटीमीटर त्यांनी हाईट मागितली आहे. तर येथे तुम्ही अर्जामध्ये जेव्हा तुम्ही हाईट टाकाल तर जे काही तुमची हाईट असेल ते मोजमाप करून टाकायची आहे. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही याआधीसुद्धा होमगार्डमध्ये होता का, जर असाल तर होय करायचं, नसाल तर नो करायचं. यानंतर येथे खाली सेव्हचं ऑप्शन दिलेलं आहे, सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे हा सबमिट करू शकता.
यानंतर इथे जे आहे तुम्हाला तुमच्या फॉर्मची प्रिंटआउट काढायची आहे. तर प्रिंटआउट कशी काढायची, तर मित्रांनो HG's enrolment या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं. यावरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तर येथे प्रिंट रजिस्ट्रेशन फॉर्म हे ऑप्शन दिलेलं आहे. यावरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तर या ठिकाणी जे आहे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, जो की तुमचा 12 आकडी आधार कार्ड नंबर असतो तो टाकायचा. त्यानंतर तुमची जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी टाकायची. हे टाकल्यानंतर तुम्ही जेव्हा सबमिट बटनावरती क्लिक करता तेव्हा तुमचा फॉर्म जो आहे हा प्रिंट व्हायला सुरुवात होते, म्हणजेच त्याची जी काही PDF आहे ती तुम्ही डाउनलोड करू शकता. येथे जे आहे तुम्ही एनरोलमेंट शेड्यूलवरती जाऊन अशा प्रकारे तुमचे जे काही जिल्ह्याची माहिती आहे, जसे की 25 जिल्ह्याच्या किती किती जागा उपलब्ध आहे, किती महिला उमेदवारासाठी आहे, पुरुष उमेदवारासाठी आहे, ते या ठिकाणी चेकआउट करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही महाराष्ट्र होमगार्ड भरती निघालेली आहे. तर यासाठी लवकरात लवकर तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा. प्रत्येक जिल्ह्याची अर्ज करण्याची शेवटची तारीख ही वेगवेगळी आहे, त्यामुळे एकदा तारीख बघून यासाठी ऑनलाईन अर्ज करायला विसरू नका. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.